नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक आहे सहाशे बहात्तर क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार दोनशे बहात्तर रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आहे तीनशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार पाचशे रुपये, सरासरी कापूस भाव आहे सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड, आवक आहे एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव आहे सहा हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव, आवक आहे तीनशे त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये, कमीत कमी कापूस भाव आहे सहा हजार शंभर रुपये, सरासरी कापूस भाव आहे सात हजार पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद. जय जवान, जय किसान.